आशा सवा पारामध्ये मिरवती आशा सवा पारामध्ये ग. हे बघ, दादानी मोठेपणा दाखवला, आपल्याला 101 रुपये दिले म्हणून सांगायचंय. आशा सवा पारामध्ये मिरवत लाखाबाई. आशा गवर खेड गावात.
काय बाई?
ए बाई, अगं तू गेलेली गवर खेडला?
गेले ना.
अगं गेली का?
नाही ना बाई.
तुला माहिती आहे का ते वरखेड गाव?
नाही ना.
त्या लाखाबाईचं मेन गाव आहे त्या लाखाबाईचं.
हा.
तू गेली आहे का त्या वरखेडला? म्हणून सांगायचं काय?
नाही ना बाई. हा.
असं त्या वरखेड गावाला गल्याबाई हाय रुंद रुंद, माझी लाखा ग बाई ग उदका परात धुंद धुंद. हॅलो, म्हणून सांगायचं काय?
हा.
हे बघा, धर्म केलाय ताईने आणून दिलेत आपल्याला 51 रुपये, त्याच्यासाठी सांगायचं काय? हा, आगवर खेड्याची माऊली दिसली रंकाळ तळ्यात.
आजवर खेड्याची माऊली दिसली रंगतळ्या तळ्यात.
नाचत जाय, नाचत जाय, तसे नको घेऊ पैसे त्यांचे.
अगं मांडीला ठाण लखाबाई माझ्या गळ्यात, मांडीला ठाण लखाबाई माझ्या गळ्यात,
मांडीला ठाण लखाबाई माझ्या गळ्यात, मांडीला ठाण लखाबाई माझ्या गळ्यात.
आजवर खेड्याची माऊली दिसली रंगतळ्या तळ्यात, वरखेड्याची माऊली दिसली रंगतळ्या तळ्यात.
आग मांडीला ठाण लखाबाई माझ्या गळ्यात, मांडीला ठाण लखाबाई माझ्या गळ्यात, मांडीला ठाण लखाबाई माझ्या गळ्यात.
लखाबाई, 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 मांडीला ठाण लखाबाई माझ्या गळ्यात, मांडीला ठाण लखाबाई माझ्या गळ्यात.
ओ गंगेचं पाणी बघा निर्मळ राणी, गळ्यामध्ये शोभतिया लखाबाई राणी.
गळ्यामध्ये शोभतिया लखाबाई राणी, गळ्यामध्ये शोभतिया लखाबाई राणी.
नवचरणी विष्णू देवाची नंदनी, तुझ सर्व विश्वाची कुलस्वामिनी.
तुझ सर्व विश्वाची कुलस्वामिनी, तुझ सर्व विश्वाची कुलस्वामिनी.
तुझं रूप पाणी भरलंय ग डोळ्यात, तुझं रूप पाणी भरलंय ग डोळ्यात.
मांडीला ठाण लखाबाईन माझ्या गळ्यात, मांडीला ठाण लखाबाईन माझ्या गळ्यात, मांडीला ठाण लखाबाईन माझ्या गळ्यात.
लखाबाई, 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 मांडीला ठाण लखाबाई माझ्या गळ्यात, मांडीला ठाण लखाबाई माझ्या गळ्यात.